नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. श्री हरिभक्त परायण मोतीराम महाराज यांचा वार्षिक सप्ताह 2025 पिंपळदरी येथे संपन्न झाला. यावेळी भव्य दिव्य अशी पिंपळदरी नगरीमध्ये मिरवणुकीने एक रंगत आणि शोभा वाढवली. तसेच श्री मोतीराम महाराज संस्थान पिंपळदरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथे अखंड हरिनाम सप्ताहामध्ये नित्य काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण, गाथा भजन, प्रवचन, हरिपाठ सेवा, कीर्तन सेवा आदी सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न झाले व सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी श्री हरिभक्त परायण मोतीराम महाराज यांच्या पालखीची संपूर्ण पिंपळदरी नगरीतून भव्य दिव्य अशी पालखी सोहळा मिरवणूक काढण्यात आली. यावेळी सर्व गावकऱ्यांच्यामध्ये, बाल आबालवृद्धांच्यामध्ये, महिला भगिनीच्यामध्ये आनंद, उत्साह व चैतन्य दिसून येत होते, असे आमचे प्रतिनिधी हनुमंत मुंडे सर यांनी कळवले आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला पाहूया हरिभक्त परायण मोतीराम महाराज संस्थान पिंपळदरी येथील मिरवणूक. नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. अशा या गजराने पिंपळदरी नगरी दुमदुमून गेली होती. आणि अशाच ताज्या घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा.